सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी विनोद भैया पिटू गंगणे. धन्यवाद दत्ताभाऊ कुलकर्णी.
घेऊन जायचंय लाईनीमध्ये, शिस्तीमध्ये कुपन देऊन हातामध्ये किट घ्या. ज्यांच्यापाशी कुपन
सांगा, काय साध्य होतं एकंदरीत हे समाजकार्य तुम्हाला करावं का वाटतं?
नमस्कार, मी प्रिया विनोद गंगणे. आज भाऊबीज भेट इथे देण्यात येत आहे. माझे पप्पा इथे 5000 किटचं वाटप करत आहेत, ज्याच्यामध्ये दिवाळीच्या आवश्यक वस्तूंची भेट देण्यात येत आहे. गेले 15 वर्ष झाले माझे पप्पा इथे तुळजापूर शहरासाठी आणि त्याच्या विकासासाठी खूप काम करत आहेत आणि असं ते पुढेही करत राहतील अशी आणि सगळ्यांनी मिळून त्यांना खूप सहकार्य करावा हीच विनंती.
दिवाळीनिमित्त जो कार्यक्रम आहे, ह्या वर्षीचं 16वं वर्ष आहे. आणि एक वेळेस आमची आई वारली होती, त्यावेळेस आम्हाला दिवाळी करायची नव्हती. मग आमच्या घरात दिवाळी नसेल तर आपण ह्या वेळेस गोरगरिबाच्या घरी दिवाळी करू म्हणून मी पहिल्यांदा 500 किटचं सुरुवात केली. 500 न पण 1000 झाले, 1,500, 2000 झाले. आज सलग 3 वर्ष आहेत की 5000 कुटुंबाला आम्ही दरवर्षी दिवाळी भेट, भाऊबीज भेट म्हणून गोरगरिबाच्या कुटुंबाचा आनंद यावा म्हणून मी अनेक वेळेस कपडे बी घेतलेत. माझं जसं चालतंय तसं मी ते प्रयत्न करून माझ्या डोक्यात एखाद्या कल्पना येते, त्याच्याप्रमाणे मी लोकांच्या सुख दुःखात कसं सामील होता येते त्याच्यासाठी म्हणून मी करत असतो. कारण आम्ही स्वतः एवढ्या गरीब परिस्थितीत इथपर्यंत आलेलो आहोत. काय काय स्वतःला बी आम्हाला दिवाळी मिळाली नव्हती. त्या गोष्टीची जाण ठेवून की अनेक लोकांना सुद्धा दिवाळी चांगल्या प्रकारची मिळाली पाहिजे, ही आपण एक आमचं वाक्य आहे की स्वतःसाठी सगळे जगतात, दुसऱ्यासाठी थोडं तरी जगा.
आज नेमकी काय भेट दिली आपण?
जी दिवाळीला जी लागते साबण, उटणं, जे आपलं जेवढं लागते तेल, रवा, गरा, बुंदीचे लाडू असतील, जे सगळं सामान लागते, चिवडा, शेंगदाणे, डाळे. पहिलं मी फेअर अँड लवली सेट देत होतो. हां, तर आता ती वरच्यावर किमती वाढलेल्या आहेत. अनेक कुटुंबापाशी पोचण्यासाठी आपण ते म्हणून ही करत असतो. मी हजार लहान लेकराला मनपसंतीचे ड्रेस घेतले आणि ती म्हणजे असं नाही, तुम्ही कुठल्याही दुकानदाराला जाऊन विचारू शकता. मी त्याला ही द्यायचं असलं ते म्हणलोच नाही, कारण गोरगरिबाची ही लेकरं आहेत, त्यांची बी चांगली दिवाळी व्हावी ह्या उद्देशानं. कारण आता माझी लेकरं मोठे झालेत, त्यांना दिवाळीचा आनंद कळत नाही. ह्या लहान लेकराला जे आनंद आहे ते त्यांना कळावा मिळावा ह्यासाठी ती ह्यावेळेस कपडे घेतलेले आहेत.